काय रे पम्या, कुठं चालला रे?
बोला साहेब, काय मानता तुम्ही?
अरे तू कुठं एवढा टावा टावा चाललाय?
मी ना मी कंटाळलो आता,
असं काय झालं कंटाळायला एवढं लवकर, एवढं कमी वयात?
लय कंटाळलो. रोज त्या बायकोचा ताण राहतो, तुम्हाला माहिती आहे का? रोज महागाई किती झाली आणि आणि रोज मीठ आणून, मिरची आणून, भाजी आणून, पान आणून, हे आणून, ते आणून.
अरे मग ते तर सगळीकडेच राहतं आणि तू एवढी बॅग भरून कुठं चालला तावा तावा?
मी ना आता घर सोडून चाललो माहिती आहे का? आणि ती माझी बायको जर आली ना, ती जर विचारलं ना कुठे गेला, मग नाही गेला म्हणा तू मेला आता.
अरे पम्या,
हा.
अरे पम्या, असं काय करू नको. तुझं संसार आहे, घर परपंच आहे, ते सांभाळ.
काय प्रपंच आहे, प्रपंच प्रपंच झाला माहिती का तुम्हाला? रोजची कटकट झाली ना, नुसतं याच्यावरनं कटकट, त्याच्यावरनं कटकट.
मग आता तू कुठं निघाला एवढं बॅग भरून?
हा मी आता चाललो, मी आता सापडणार नाही कोणालाच.
कुठं?
हा पहा आता मी कुठं जातो, मी असं कणाकण जाईल आता. हा.
अरे असं काय करू नको, जाय माग, आल्या पावली परत माग फळ आणि जाय घरी.
अहो मी नाही जात नसतो आता, जाऊ द्या, काय यांचं रोजच आहे. हा मा- मी इथं माहिती का किती कष्ट करीतो ना.
हा माहिती आहे तू कष्ट करीतो.
मी सकाळी नऊला कामाला जातो आणि संध्याकाळी घरी येतो माहिती का?
अरे मग ते सगळे
दिवसभर कष्ट करीतो आणि बायको अजून त्याच्यात मला काय काय बोली ती माहिती का?
अरे मग ते सगळ्यांच्याच घरात राहतं, मग काय सगळेच असे घर सोडून निघतात का?
तुम्ही म्हणताय ना, पण ते त्याच्यात तर पॉइंट हो. मी ना पण मग घरी गेल्यानंतर मग ती परत मला बोलेल ना.
मग काय नको, जाय घरी, आराम कर घरी, काम धंदे कर.
जाऊ का मग मी घरी परत?
हा घरी जाय.
अहो पण सरपंच साहेब, नाही पॅन्ट बी लगवू राहिली हो.
हा मग बॅग पट्टा बिट्टा घाल मस्त आणि आता जाय घरी.
हा ती पॅन्ट लगवू राहिली ना, मी पॅन्ट बदलून मग जातो, मग असं करीतो मी.
हा अरे तसं काही करू नको, घरी जाय.
जाऊ का मग मी?
हा हा
मी काय म्हणतो, एक काम करा ना, तुम्ही मला एवढं समजवलं ना, मग आता ते दोनशे रुपये कोण दहा रुपये.
हा बोल. हा हा आलं म्हणजे समजवायचं पण मीच आणि मीच पैसे द्यायचे तुला.